जागतिक आव्हानांवर मात करत भारताच्या निर्यातीनं नोंदवला सकारात्मक कल. जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात भांडवली बाजारात सुमारे 24,000 कोटी रुपयांची परदेशी गुंतवणूक. खाद्यपदार्थ आणि भाजीपाल्याच्या किमती वाढल्यामुळे सलग चौथ्या महिन्यात महागाई दरात वाढ होऊन तो 3.36 शतांशापर्यंत पोहोचला. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांना मोठं यश. बिजापूर जिल्ह्यातून 7 नक्षलवाद्यांना अटक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही. दोन्ही महिन्याचा लाभ रक्षाबंधनापर्यंत थेट खात्यात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. आरक्षण प्रश्नी छगन भुजबळ यांनी घेतली ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट. दोन समाजातील तेढ कमी करण्यासाठी पुढाकार घेण्याची केली विनंती. नेपाळचे नवे पंतप्रधान म्हणून KP Sharma Oli यांनी घेतली शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिनंदन. कॅमलिन उद्योग समूहाचे प्रमुख सुप्रसिद्ध उद्योजक सुभाष दांडेकर यांचं निधन. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वाहिली आदरांजली. आणि मुसळधार पावसामुळे दरड कोसळून ठप्प झालेली कोकण रेल्वेची वाहतूक अथक परिश्रमानंतर धीम्या गतीनं सुरू.